मला काय सांगाल की आज महत्वाची मराठा समाजाची बैठक घेण्यात आलेली आहे. मुंबई मोर्चानंतर आज पहिल्यांदा पुन्हा एकदा मराठा समाज तुमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. काय आज तुम्ही महत्वाचा निर्णय घेतलेला आहे?
नाही, मराठा समाज माझ्या पाठीशी उभं राहायला जे आपलं म्हणणं आहे ते मराठा समाज पाठीशीच आहे काय, कारण ते काय काही ज्यांनी उचली उचललेल्या राजकीय पक्षांच्या त्यांनाच वाटतं फक्त. कारण मी ज्या समाजासाठी पोटतिडकीनं काम करतो, मॅनेज होत नाही, फुटत नाही, इमानदारीनं काम करतो समाज म्हणून, तो समाज जाईल बरं कसा दुसरीकडं. आणि मी काय वाईट करतो, त्यांचे लेकर अधिकारी व्हावात हे स्वप्न बघतोय गोरगरीब मराठीचे, त्यांचे व्यावसायिक बनावं, ते मोठे व्हावात, त्यांनी उच्च शिक्षण घ्यावं, त्यांना नोकऱ्या लागाव्यात. आई बापांनी कष्ट केले आणि लेकरं नोकऱ्याला लागत नाहीत, सुखी होत नाहीत, समाधानी होत नाहीत, आयुष्य खाक व्हायला लागले, खाक राख रांगोळी व्हायला लागलं माझ्या गरीब मराठ्यांच्या पोराचं. ते मोठं करण्यासाठी मी काम करतो. मग कोणत्या पक्षात मराठा असू द्या, त्याच्या लेकराचं कल्याणच होणार आहे आणि त्याच्या लेकराच्या कल्याणासाठी मी काम करतोय. मला सोडून कसे जातील ते, कसे जातील? चार दोन सोडून द्या, राजकीय फायद्यासाठी नेते ते करतात, पण पक्षातल्या मराठ्यांना सुद्धा वाटतं की आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी ते मोठे व्हावेत लेकरं म्हणून manoj jarange patil काम करतात, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. आणि हे पहिल्या टप्प्याने सिद्ध केलं. पहिला टप्पा म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, फक्त 20 तालुक्याचा होता, फक्त 20 तालुक्याचा होता. प्रामाणिक सांगतो, मी कधीच मीडियाला खोटं नाही बोलत. आज आम्ही जास्त आनंद यासाठी येतो, आम्ही एक एक मराठा सेवक गावात द्यायचं ठरवलंय गोरगरिबाच्या अडचणी सोडवण्यासाठी. तो मालक नाही, तो मालक म्हणून नाही, शाखा अध्यक्ष म्हणून नाही, तालुका प्रमुख म्हणून नाही, तो समन्वयक म्हणून नाही, काही नाही. फक्त पक्षाचा संघटनेचा तो नसावा. सगळ्या गावातल्या मराठ्यांना, पक्षातल्या संघटनेतल्या गोरगरिबांना, व्यावसायिक नोकरी असणारे, कर्मचारी असणारे सगळ्या मराठ्यांना धरून चालणारा तो असावा. आणि मराठा सेवक असा असावा की त्यांनी सगळ्या जातीचे कामं करावे. हा, याला आम्ही मराठा सेवक म्हणायला लागलो. जरी त्याला मराठा सेवक नाव असलं तरी तो सगळ्या जातीचे कामं करणार. याच्यासाठी आम्ही एक एक ठरवला होता, एक एक या ते 20 गावचे, 20 तालुक्याचे सगळेचे सगळेच आले. पहिले बैठक आमच्या अंतरवलीत होती, तिथं मंडप पुराणा आणि तिथं दुपारून लाईट जाती आणि प्रचंड उकाडा आहे, लोक तरपडतील म्हणून आम्ही छत्रपती भवनला जाऊ. तिथं गेलो, तिथं बसायला जागा पुराणा. आता मंगल कार्यालयात आलो, आता तुम्हीच सांगा मंगल कार्यालयात बसायला जागा होती का नव्हती? इतके मराठे कधीच लांब जाऊ शकत नाहीत. आणि मी काय वाईट करत नाही, पूर्ण जीव गेला तरी मी मराठ्यांपासून हटत नाही आणि मराठ्याला न्याय दिला सोडत नाही, न्याय दिल्याशिवाय मी सोडणार नाही. कारण शेवटी माझ्या समाजाचा सगळ्यांनी वापर केला, राजकारण्यांनी केला, धर्माधर्माच्या नावाखाली बी आम्हाला नुसत्या मारामाऱ्या करायला ठेवलं, दंगली करायला ठेवलं. आम्हाला कुणीही हिंदू म्हणून आम्हाला कुणीही मोठं केलं नाही. उलट हिंदूतल्याच काही लोकांनी आमच्या छत्रपतींचा अपमान केला.
ते बी अर्वाच्य भाषात ही वाईट वेळ जाणून बुजून मराठ्यांवरती यांनी आणली. पण मी मात्र एका दोरीत मराठा समाज आणलाय, एकजूट केलाय आणि पुढच्या काळात मराठ्यांचा दरारा कायम ठेवणार आणि मराठ्याकडला प्रगतीकडे नेणार म्हणजे नेणार. आता आरक्षणातून नोकरी शिक्षणात जातील, आम्ही व्यवसायाकडे सुद्धा मराठ्यांना आणणार आहे. प्रचंड ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशी उभारून मराठ्यांना आम्ही बळकट बनवणार आहेत. आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या, गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि गल्ली गल्लीतली गावागावातली अडीअडचणी आम्हाला माहीत होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमालो. 6 जूनच्या आत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत, प्रत्येक गावात सेवक उभा करणार आहेत. मग तो विदर्भात, खानदेशात कुणबी असो किंवा मराठा असो, कुणबी आणि मराठा आम्ही एकच, आम्ही ते जोडणार. कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पूर्ण व्यापून टाकणार. एक सेवा करणारी फळी, मालक म्हणून नाही तर सेवक म्हणून, नोकर म्हणून आम्ही समाजाचं काम करायसाठी बाहेर येणार. भेद न करणारा मराठा सेवक, मराठा सेवक असा की तो कोणत्या पक्षाचा, संघटनेचा नसणार, तो समाज म्हणून काम करणार, तो त्याला तो दारू पिणारा नसणार. हे आमच्या त्यांच्यापर्यंत अटी असणार.
आणि साखळी कशी असणार?
आणि आज किती तालुक्यातील मराठा सेवकांची नियुक्ती तुम्ही केलेली?
नाही, नियुक्ती नाही. हा, नियुक्ती कोणाची करणार नाहीत. नियुक्ती केली म्हणजे तो झालाच ना अध्यक्ष, नाही तर काही ते इथं अध्यक्ष नाही, प्रमुख नाही, प्रमुख नाही, काय नाही. मराठ्यांचा एक सेवक म्हणून मराठ्यांच्या अडीअडचणी सांगायसाठी एक माणूस हक्काचा त्यांना गावात देणं लय गरजेचं. गावकऱ्यांना माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, तालुक्याला माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, जिल्ह्यातल्या मराठ्यांना माहित पाहिजे काम कुणाला सांगायचं, कोणाच्याच कोणाला मिळणार नाही. मग मराठा जर एक आलाय तर अडीअडचणी पण सुटल्या पाहिजे आणि माहित पण पाहिजे. म्हणून गावात एक द्यायला नियुक्ती फिफ्टी नाही. आणि ध्येय काय, मराठा सेवक नेमून नेमकं करायचं काय, त्याचं काम काय, तर हे आम्ही 6 जूनला पूर्ण राज्यात फळी तयार झाल्याच्या नंतर 6 जूनच्या आत डिक्लेअर करणार आहे.
पण नेमकी काय भूमिका असणार आहे मराठा?
काय असतं बरं का, मराठा सेवक म्हणजे काय, आमच्या अडचणी, गरिबांच्या गावखेड्यातल्या अडचणी समजून घेणं गरजेचं. अडचणी खूप आहेत. अडचणी म्हणजे काय, मुलं शिकतात, मुली शिकतात, अडचणी आहेत, बाहेर शहर आहे, कोणाला सांगायचं अडचण आल्या, बापाला फोन करून सांगावं लागतं त्यांना, आईला सांगावं लागतं, भावाला सांगावं लागतं, यायला वेळ लागतो मुंबई पुण्यासारख्या शहर आहे, कधी जायचं. तिथं जर मराठा सेवक असतील तर 10 मिनिटात ती मदतीला जाऊ शकतो. दवाखान्याच्या अडचण आहे गरीब मराठ्यांच्या, कॉलेजच्या, क्लासच्या, पोलीस स्टेशनच्या, महसूल मधल्या, तहसीलच्या, कलेक्टरच्या ऑफिसच्या, SP ऑफिसच्या, व्यावसायिक मराठ्याच्या अडचणी आहेत, उद्योगी मराठ्याच्या अडचणी आहेत, राजकीय मराठ्यांच्या सुद्धा अडचणी आहेत, नोकरदार मराठ्यांच्या अडचणी आहेत, त्यांना धमक्या दिल्या जातात, नोकरदार मराठ्यावर दाब टाकला जातो, अनेक अडचणी आहेत.
त्यामुळं समस्या जाणून घेण्यासाठी एक सेवक शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार देणं खूप गरजेचं आहे. त्याने जर अडचणी जाणून घेतलं तर आम्हाला ते सोडवते. काही काही वर अन्याय होतो, 2-3 महिन्यांनी माहित होतं आम्हाला. आज जर गावात सेवक असला तर त्याचं गावावर लक्ष असतं, तो आम्हाला सांगायला आलेली अडचण आम्ही प्रयत्न करू आणि नाही सुटले तर आंदोलन आपल्याकडे हत्यार आहे ना. आंदोलन हे किती मोठं हत्यार आहे. आपण काय सरकार थोडे, एखादा प्रश्न जर सुटला नाही तर आपण आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न सोडू, पण समाजाच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आधार म्हणून एक मराठा सेवक गावागावात देणं गरजेचं आहे. ती बांधणी आम्ही सुरू केली. सेवक म्हणून, मालक नाही. कोरटकर कोणी सापडणार पण नाही, कारण सोयरे सापडत नाहीत. फडणवीसांचे सोयरे सापडत नाहीत, कारण त्यांनी ती टीम तयार केली. मराठ्यांच्या विरोधात, महापुरुषांच्या विरोधात तुम्ही गरळ वाकायचे, माफी मागायची, म्हणजे सोपं झालेलं आहे. यांना कचका दाखवा लागणार आहे. हा, मराठ्यांना सुद्धा नुसते निषेध घरात बसून चालणार नाही. त्या महाराजांना, महापुरुषांना बोलणाऱ्याचं अपमान करणाऱ्यांना यांना धडा शिकावा लागणार आहे, तेव्हा हे बंद होणार आहे. हा, हे यांना आलेला माज असं उतरणार नाही. त्यासाठी आम्हालाच आता शहाणं होणं गरजेचं आहे की दुसरा जर कोणी असतात त्यांनी सह आरोपी केला असता फडणवीस आतापर्यंत. त्याचे पाहुणे आहेत ना, ते सगळे सोयरे आहेत ना, ते करणार नाही, ते सोलापूरला करणार नाही. त्यांच्या लोकांना मोबाईल काही पण बोला ते व्हायचं, पण त्याला माहित नाही आणि लोकांनाही, आमदार मंत्र्यांनाही माहित नाही. तुमचे माज मस्ती निवडून आली म्हणून, पण पलट्या बसत असत्या, त्यावेळेस हिशोब चुकता होत असतो. तुम्ही जितका त्रास देताल तितकं पुढे निघणार.
याला जबाबदार कोण आहे मग प्रशासन?
देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण? दुसरं कोण नाही, ते एकटाच गोड बोलून सत्तेत येतो, इतकं सोंगड आहे. क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा नेता या महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस. गोड बोलून फक्त निवडून येतो, मराठ्यांच्या जीवावरती सत्तेत आला आणि त्याच मराठ्यांना आता आरक्षण देत नाही. लाडक्या बहिणीच्या जीवावरती निवडून आला, आज त्यांना त्यांचा हप्ता देत नाही. गोरगरीब मायक्रो ओबीसीच्या जीवावर निवडून आणला, त्यांना महामंडळ दिले, त्यांचं वाटोळ करून टाक. म्हणजे इतका तुच्छ आणि नीच विचाराचा माणूस येतो. त्यांनी काय केलं तर मराठ्यांची नस ओळखली होती. मराठ्यांना फक्त गोड बोलायचं, मोठेपणा द्यायचा, हे लगेच दंगली करायला पळत आणि मग आपलं पोळी भाजून घ्यायची. आता मराठीच विचार झाले, त्यांनी नसच ओळखली देवेंद्र फडणवीसची. किती फालतू आहे हे मराठ्यांनीच ओळख. मराठ्यांना काही गरजच नाही राहिली आता कोणाची. आम्ही आमचा विकास करायला समर्थ आहेत, आम्ही आमचं आरक्षण मिळवणार, आमचे पोरं पोरी आम्ही अधिकारी करणार, उच्च शिक्षणात घालणार. आम्हीच मराठी एक येऊ, आमचा समाज आम्ही व्यवसायाकडे सुद्धा नेणार, आमचे पोरं व्यसनापासून तोडणार आम्ही. आम्ही पिढ्यांना पारचा समाजाला उभा करून ठेवणार, तात्पुरतं नाही.
आणि आम्ही एकत्र पण येत जाणार, हमेशा ताकद दाखवणार. मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, महिना 4 महिन्याला एकत्र येत जा. एकत्र नाही आले लोक टिंगल करतात, लोकांवर ते फुटले काय, आपण एक दिसलो की दबदबा राहतो आपला. मराठ्यांचा दरदरा कायम राहायला पाहिजे. महिना 2-3 महिन्यातून एक दिवस कायम काम बुडी जायचं, सहकुटुंब कार्यक्रमाला येत जायचं. ही विनंती आहे माझी सगळ्या मराठ्यांना. हा, जागे राहा, सावध राहा, आपल्याला पुढे जायचंय. आम्हाला रोजी रोटीची नाही गरज आहे, ती देत नाही येत. आम्ही हिंदू आहेत. हिंदू आणि धर्म जर मोठा फडणवीसला व्हावं वाटतं तर मराठ्यांना आरक्षण देऊन मोठं कसं काय करीत नाही तो? कोणतं हिंदुत्व आहे त्याचं? त्याचं कोणतं हिंदुत्व आहे? बिगडी हिंदुत्व. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे, ते आम्ही चालवणार पुढं सुद्धा. ज्यावेळेस धर्मावर खरं संकट येईल त्या टायमाला बघू आम्ही. आम्ही लय नाही बारे. तुझ्या राजकारणासाठी तो हिंदू हिंदू करणार, मग हिंदू आहेत ना आम्ही, कमून आरक्षण देत नाही. करणं बलवान धर्म, धर्मच बलवान होणार, धर्मातले लोक बलवान झाले. धर्मातले लोक जर शक्तिशाली झाले तर धर्म शक्तिशाली होणार आहे. लोक कोण म्हणून पहिले वाकडे तिकडे म्हणून धर्म कस काय मोठा होईल? लोक तर सशक्त पाहिजेत, बलशाली पाहिजेत. देना बळ मराठ्यांना. मराठा हिंदू आहे, तो धर्माचा रक्षा करेन आणि सगळ्या नीट बी करीत. तू नुसतं आम्हाला नीटच करायला सांगतो तू. मारा मारा, भांडणं, दंगली. मराठे असले की कशी कुठा कुठे होईल यांना माहित. आता कुठे कुठे होत नाहीत ना, आता त्यांचा त्यांचा आड होतो. संभाजीनगरला कधी झालं मग तिकडे जाऊन आरडा केला त्यांनी नागपूरला. मराठेच लागते लोक नीट करायला, मराठ्याशिवाय मजा नाही कशातच. आणि तुम्ही मराठ्याचंच वाटोळं करायला, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या देणं घेणं नाही. आता आम्ही आमचं बघू काय काय करायचं. मुसलमान जावा खरं ते संकट वाटलं ना आम्हाला, त्या टायमाला आम्ही बघू. अरे मुसलमानापेक्षा बेकार वागायले ते. हे देवेंद्र फडणवीसचे पाहुणे ते कोरटकर येतो सोलापूरकर घाणशात येतात. मासाहेब जिजाऊला, छत्रपती शिवरायांना, धर्मराज धर्मवीर संभाजीराजेंना, आणि हे भाषा शिकित आम्हाला.
दादा,
त्या दलिंदर धावण्याची खबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंग्याची. ते दर्पण जाऊन कोणकड पुरीलं होतं कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे म्हणून. आता अफजल खानाची शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते ना दे. देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, 70-75 वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणताय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला 2,60,000 रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुतून टाकू यांना.
आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेल्या माणूस आहे तो, ते दलिंदर, ते कुंकून आलं ते येड्या भोकाच इतक्याला मुका यायला आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या वड्या वगळीत, ते फडणवीसने बाहेर काढलं. मराठ्यांनी शाण्या राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठीचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला. धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो. सगळ्या जातीने फडणवीसला वळी केलं, किती गोड बोलून तो कांड करतो. म्हणजे क्रूर आणि सूड भावनाला वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.
असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अशा अनेक संघटना आहेत. जातीने या संघटना झालेल्या आहेत. त्यातच आता तुम्ही मराठ्यांच्या ज्या सेवकांची संघटना उभा करताय एका प्रकारे, या संघटनेची कार्यपद्धती सुद्धा त्या संघटनेप्रमाणे असणार का स्वतंत्र वेगळी असणार?
आम्ही संघटना उभा करतच नाही, पहिला प्रश्न क्लिअर. कारण संघटनेचा उद्देश काय असतो? मराठा एक करणं आणि त्यांचे प्रश्न सोडवणं. आमचा उद्देश काय? मराठा समाज एक करणं आणि सोडवणं. मराठा समाज एक बी झाला आणि प्रश्न सुटला. आणि संघटनेत काय गरज आहे? संघटना फंघटना पक्षान फिक्षण काय समान नाही. काय एक सेवक एवढा मोठा बलाढ्य समाज आहे, 7 करोड, काम कुणाला सांगायचं? अडी अडचण सांगायचं कोणाला? गोरगरीब. मग एक आम्ही त्यांना सेवक द्यायलो, त्यांचंच लेकरू, त्यांचंच गाव, त्यांच्याच अडचणी सोडून घेण्यासाठी त्यांना नियम तिथं द्यायला लागलो. ते त्यांना अडचणी सांगताना आपलं सोडायचा प्रयत्न करू, नाही सुटल्या तर आंदोलनाच्या माध्यम करू आपण मोठमोठाले. हे आमचा उद्देश आहे. आणि जरी त्याला मराठा सेवक नाव असलं तरी नाव मराठा सेवक, पण काम करणार सगळ्या जाती धर्माचं. हा, हे आमचा त्याच्या मागचा उद्देश. सगळ्या जातीचं काम मराठा सेवक करणार, पण मराठ्यांसाठी हक्काचा एक माणूस त्यांना आधार म्हणून देणं गरजेचं होतं. शहरात वार्डानुसार आणि गावात गावानुसार एक, हे पूर्ण राज्यभर आम्ही उभा करणार. ती मात्र सेवक म्हणूनच, संघटना राजकारण म्हणून नाही, आणि ते कधी होणार नाही. सेवक म्हणून पक्षाचा संघटनेचा माणूस नसणार. जर तो त्याच्यात घुसला तर आम्ही त्याला काढून टाकणार. आणि तशा माणसाने मराठा सेवक म्हणून राहू पण नाही मनाने, कारण पुढे चालून जर उघडं पडलं, पक्षाचा अजेंडा घेऊन मराठा सेवक म्हणून तो आमच्यात घुसला होता, तर मराठा समाज तुला पूर्ण संपून टाकील राजकीय सामाजिक करिअर मधून. त्याच्यामुळं तशा लोकांनी होऊ पण नाही. मराठ्यांच्या सेवा करण्यासाठी नोकर म्हणून याच्यात मराठा सेवक म्हणून प्रत्येकानं उतरावं.
दादा, तुम्ही आता चर्चेदरम्यान मुंबईला जाण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता. मुंबईला जाण्याबाबत सुद्धा तुम्ही बोललेला आहात, गार गार हवेत तुम्ही जाणार आहात. नेमकी ही तारीख काय असणार आणि केव्हा जाणार?
नाही, ती ठरवू आम्ही अचानकच ठरवू. कारण अचानक धोका देणाऱ्या माणसाला अचानकच तारखे सांगावं लागतं. फडणवीस अचानक धोका देणारा, क्रूर सूड भावनेनं वागणारा माणूस, गोड बोलून सोंग करून मराठ्यांच्या मतावर निवडून आला. त्यांचा जे आनंद आहे ना सगळ्या आमदार मंत्र्यांचा, फक्त मराठ्यांमुळे.
भाजपमधले जेवढे आमदार आणि मंत्री आज उड्या हाणतात ना, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे ना, मंत्रिपद मिळाल्याला, आमदारकी मिळाल्याला फक्त मराठ्यांमुळे. त्याच्यावर विरजण टाकायला आम्हाला वेळ नाही लागला. फक्त सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसला सांगणं गरजेचं आहे, मराठ्यांच्या मतावर निवडून आलेलो आहेत हे अंतिम सत्य आहे, म्हणून मराठ्यांना आरक्षण द्या असं सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी फडणवीसना सांगावं. या अधिवेशनाच्या आत आमचे गॅजेट ते सगळे लागू करावे, सगळ्या केसेस मागे घ्याव्या. नसता मी चॅलेंज म्हणून तुमच्या पुढे उभा असणार हे लक्षात ठेवा. फडणवीस मॅनेज होणारा नाहीये, फुटणारा नाहीये manoj jarange. गरीबाच्या लेकराला शिखरावर न्यायचंय मला. गरीबाच्या लेकराला IPS IAS दर्जाचा अधिकारी बनलेला बघायचं, उच्च शिक्षण घेतलेला बघायचं, आमच्या लेकरांनी व्यवसाय टाकलेले बघायचं, त्यांना आयुष्याचं द्यायचंय, पिढ्यांना पारच मला त्यांना उभा करून द्यायचंय. तात्पुरतं 1-2 दिवसाचा नाही. आमदार निवडून देणं म्हणजे 5 वर्षाचा तात्पुरता झाला, सरपंच देणं 4-5 वर्षाचा झाला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा नगरसेवक केला म्हणजे 4-5 वर्षाचा झाला, नोकरी दिली म्हणजे आयुष्याचा कल्याण झाला. मला हे तात्पुरतं नाही द्यायचं 4-4 2-2 वर्षाचं. त्यांना कायमस्वरूपीचे तालुक्या तालुक्यावर 100-100 200-200 कॉलेजचे जर त्यांना हॉस्टेल दिले, वसतिगृह दिले तर गोरगरिबांच्या 2-2 हजार लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं, पिढ्यांना पार टिकणार. त्यांना जर व्यवसाय उभा करून दिले बिना कर्जाचे, बिनव्याजी कर्जाचे म्हणतो आम्ही तुम्हाला, त्याच्या पिढ्यांना पार आयुष्याचं कल्याण झालं, त्याला रोजीरोटी आयुष्याची मिळाली. मुलांना जर शिक्षण, उच्च शिक्षण घेतलं, तो इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, तो आर्किटेक्ट झाला, तो कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, PSI झाला, SP झाला, तहसीलदार झाला, नायब तहसीलदार झाला, तो ग्रामसेवक झाला, तो शिव झाला, तो BDO झाला, असल्या जर अधिकारी झाले तर त्यांच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यासाठी मला काम करायचं. ते मिळवण्यासाठी मी फडणवीसांना सुट्टी देणार आणि मी ते स्वप्न बघतो पिढ्यांना पारचं समाजाला देण्याचं. मी माझ्या पायापुरता बघणार नाही, माझ्या कुटुंबासाठी बघणार नाही, मला मोठं होण्यासाठी मी बघत नाही. ते समाजाने ओळखलं माझे, हे स्वस्वार्थासाठी करत नाही, ह्यो रुपये घेत नाही, ह्यो पद घेत नाही, हे त्याच्यात manoj jarange मोडतच नाही, हे माझ्या समाजाला माहिती आहे. म्हणून तो समाज माझ्या मागं. अहो मला शॉर्ट बसलो, आम्हाला वाटलं होतं 200-300 लोक येतील. अरे हे मंडप मंगल कार्यात बसायला जागा मिळत नाही. माय बापा हो मराठ्यांनो, खरंच तुमच्या चरणी नतमस्तक. तुम्ही तुमचं हे योगदान मी वायाला नाही जाऊन देणार. तुमचं योगदान हे जे एकजूट दाखवताना तुमच्या लेकराचं कल्याणच करणार आहे. मी फक्त झुकतो तुमच्यासाठी. हा, फक्त मला बाहेर येता येत नाही सध्या कार्यक्रमाला, लग्नाला त्याला मला डॉक्टरने आराम करायला सांगितलं, मला चालता येत नाही. मी एका जागेवर बसून तुमच्या लेकराचं कल्याण करेन मराठ्यांना. नाही जरी आलो तरी नाराज होत जाऊ नका. हा, ही विनंती आहे माझी तुम्हाला. पण मला या समाजाला आयुष्यात द्यायचं. आणि देवेंद्र फडणवीसला सांगतो, मी चॅलेंज म्हणून उभा आहे तुमच्या. बेमानी करू नका तुम्ही मराठ्यांशी, गद्दारी करू नका. त्यांना आरक्षण द्या, त्यांचा हक्क आहे देव, त्यांचे गॅजेट द्या.
तुम्ही जर नाही दिला ना, मी चॅलेंज म्हणून उभा असणार आहे. मी मुंबईची तारीख आता डिक्लेअर करणार नाही, कारण उन्हाचा उकाडा आहे, तिथं हिट असते मुंबईत, मरते लोक माझे तरफड. ज्या दिवशी डिक्लेअर करील ना त्या दिवशी राज्य लॉक झालेला असेल.
बरं दादा, एक शेवटचा प्रश्न.
6 जूनला मराठा
नागपूर हिंसेनंतर आज आणि या दरम्यान नागपूरमध्ये जो काही नुकसान झालेलं आहे याची नुकसान भरपाई करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांनी दंगल घडवून आणली
त्याचं काही खरं नाही, जाऊन तिकडे त्याचं विचार जाऊ नका मला इथून पुढं.
त्यांच्याकडून
मी जसं छगन भुजबळचं विचारून देत नाही तुम्हाला, तसं इथून पुढं याच्यावर काही भरोसा नाही.
कुणावर?
हे देवेंद्र फडणवीस हे बेरजेच बाहेर सोडून देणार आहे मी याला. खरंच याचे प्रश्न विचारायचं याचं काही खरं नाही. ते जरी नुकसान भरपाई देईन म्हणला ना, काही देणार नाही. मी सांगतो ना तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर.
नाही, आता जे नुकसान जे झालेलं आहे ते दंगा ज्यांनी केला त्यांच्याकडून वसूल केलं जाणार आहे आणि जर त्यांनी पैसे दिले नाही तर मग त्यांची प्रॉपर्टी जप्त केली जाणार असं देवेंद्र फडणवीस म्हणले.
त्याच्या गाड्या जप्त केल्या कोरटकरच्या, त्याची प्रॉपर्टी जप्त केली, राहुल त्या याची सोलापूर करायची प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची. त्याला टाकले पाहुणे तो हे. अरे किती नीच विचाराचा माणूस असावा, किती नीच विचाराचा असावा ना की देवेंद्र फडणवीसकडे बाहेर बघितल्यावर कळत. त्याचं कारण सांगतो. संतोष देशमुखांची हत्या झाली, किती आरोपी धरले तो? 100-150 पेक्षा जास्त आरोपी होते. आरोपीला सांभाळणार आरोपी होत नाही का? आरोपीला लपून ठेवणारा आरोपी होत नाही का? तो का लपून ठेवला म्हणून? हे जर बंद केले असते ना 100-150 जण, तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार नाही. इथून पुढे लोक आरोपीला सांभाळून ठेवते घरात आणि सांगणार बी नाहीत आमच्या तिथे लपून ठेवलाय म्हणून. जसे ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले, तसे इथून पुढे मराठी सुद्धा वागणार, हिंदू सुद्धा वागणार, सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वागणार. ते बी आता आपण आपल्या आरोपी लपून ठेवणार घरात. हे सत्य आहे. तो लोकांचे आरोपी सोडून देतो, तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वसुली करत नाही, भरून देत. याचं काय करणार? आमच्या केशी मागे घेऊन म्हणलं होतं ते, एक मागं नाही घेतली. गॅजेट लावून म्हणलं नाही लावली. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करेन म्हणले नाही केली. मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेशकालीन नाही काढला. शिंदे समितीला आता मुदतवाढ दिली, शिंदे समिती कामच करत नाही. अधिकारी तालुक्या तालुक्यातले, जिल्ह्या जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही. आमचे सर्टिफिकेट दिले जात नाहीत कुणबीचे, व्हॅलिडिटी दिल्या जात नाही, जाणून बुजून जातीवादी अधिकारी हे करते. मग आमच्या पुढे पर्याय काय राहतो माहिती आहे का? पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायची आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभं राहायचं. लोळविणार पायाखाली जर सरकार लोळविलं नाही ना तर जात मराठ्याची सांगणार नाही, त्यांना ठेवा तुम्ही लोळविन यांना पायाखाली, हा सोडणार नाही. इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहितीये का? जे मॅनेज होतं, जे फुटत, तुम्ही उठ म्हणले उठत, बस म्हणले बसत, खानदानी अस्सल मराठ्याच्या अवलादे. फुटत नसते, मॅनेज होत नसते, खाली बसत नसते, खालीच बसविणार तुम्हाला मराठ्याला जर दिला नाही. माझ्या नादी नाही लागायचं. पुन्हा सांगतो, सरकारला पण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सांगतो, माझ्या नादी नाही लागायचं.
माझ्या समाजाची दगा फटकन बेमानी जर केली, मी तुमच्या आनंदावर विरजनात टाकणार. सत्ताच मराठ्यांनी दिली, त्यांना ठेवायचं. मराठ्यांशिवाय सत्ताच येऊ शकत नाही. हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार पुन्हा सत्ता असली तरी. सत्ता आणि फिरता नाही मुजित आम्ही असे किती काय असले येतात आणि जात्यात. मराठ्या पुढं सत्ता चॅलेंज नाही, मराठा सगळ्यांना चॅलेंज. तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो, तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पळता भुई कमी नाही केली तिथून पुढे तुम्ही माझ्या नादी नाही लागायचं. मला आरक्षण पाहिजे. हा, सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना, आमदाराला आणि मंत्र्याला सांगतो, हा एक गोष्ट खरी, फडणवीसांना म्हणा आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका, सगळ्या ठरलेल्या मागण्या 9 मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या देऊन टाका. शब्द तोंडातून काढीत नाही फडणवीस साहेबाबद्दल. हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकारमधले, जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत, सगळ्यांना सांगतो, एक शब्द सुद्धा फडणवीसांना बोलत नाही. आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, माझ्या लेकरा बाळाचं मराठ्याचे कल्याण करा, एक शब्द बोलत नाही. पण जर दिलं नाही तर मला जातीपेक्षा मोठं कोणी नाही, आणि माझ्या जातीला बी स्वतःच्या लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं कोणी नाही. सरकार फिरकार मोठं, सरकारला सुद्धा तुडीणार मराठी पायात. हे चॅलेंज सांगतो. आणि माया नादी पुन्हा पुन्हा सांगतो, लागू नका. आमच्या मागण्याची अंमलबजावणी गोडीत करा. तुम्ही बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं गोड बोलून, manoj jarange फसू शकत नाही. बिचारे गप्प बसली ती. हा, पण मी गप्प बसणारातला नाही, जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार मी. असा जातवाने एखाद्या जिरवीन म्हणला ना, जिरवीतच असत. आपला कचकाला अवघड आहे. ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो. लोक म्हणतात त्याच्या कोणी नादी लागत नाही, मी एकदा नादी लागलो की मी जिरिलीच. आणि मी इथून मागे सिद्ध केले, पुढे सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका, तुम्हाला कळन सरकार मोठा का मराठा मोठा. चलो धन्यवाद.